सर्व कांदा उत्पादक शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजार भाव. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्यासंदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव त्याचबरोबर कांद्याच्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडामोडी जाणून घ्यायच्या असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आज सबस्क्राईब करून ठेवा. चला तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती आहे दौंड केडगाव. दौंड केडगाव या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती दोन हजार पाचशे पंच्याहत्तर क्विंटल. दौंड केडगाव या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार सातशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार तीनशे रुपये. यानंतर सातारा या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती तीनशे अकरा क्विंटल. सातारा या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे राहता. राहता या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती दोन हजार सातशे सत्त्याण्णव क्विंटल. राहता या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार पाचशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार दोनशे रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर जुन्नर नारायणगाव या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती सव्वीस क्विंटल. जुन्नर नारायणगाव या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार आठशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे जुन्नर आळे फाटा. जुन्नर आळे फाटा या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती पाच हजार नऊशे क्विंटल. जुन्नर आळे फाटा या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार सहाशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार तीनशे दहा रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती बारा हजार सहाशे सत्त्याण्णव क्विंटल. पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार चारशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे अकोले. अकोले या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती दोन हजार एकशे सत्तावीस क्विंटल. अकोले या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार पाचशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर जुन्नर ओतूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती चार हजार चारशे अडतीस क्विंटल. जुन्नर ओतूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार नऊशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे पैठण. पैठण या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती एक हजार तीनशे बावीस क्विंटल. पैठण या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार दोनशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे कोपरगाव. कोपरगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती तीन हजार तीनशे अठ्ठावीस क्विंटल. कोपरगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार सहाशे तीस रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार सातशे सव्वीस रुपये प्रति क्विंटल. यानंतर पारनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती पाच हजार पाचशे चौवेचाळीस क्विंटल. पारनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे पुणे पिंपरी. पुणे पिंपरी या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती अकरा क्विंटल. पुणे पिंपरी या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार सहाशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार रुपये प्रति क्विंटल.